आणि हे आमचं घर, पूर्वज स्मृती. इकडे बघितलं तर केळी धरली आहेत थोडी थोडी. आता 24 तास गिजर, तर आंघोळीचं पाणी काढतोय. नैवेद्य
आजचा मेनू तळलेल्या करंज्या.
नैवेद्य तळलेले करंजी.
खुसखुशीत झाले पाहिजे.
ही आमची मालवण लोकांची गवळ.
हा.
पहिलं आम्ही शेणाने सारवतो.
आता गौरी घेऊन येते आहेत सगळ्या काकी.
ते आणले, ते भाजले, मग निवडले.
पहिले निवडले ना.
नंतर निवडतं.
आता आम्ही गोळे करतोय, <laughs> करंजा करतोय.
श्री भजनाला मिसळपाव आहे, सगळे प्लेट घेऊन बसले आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता 24 तास गिजर, तर आंघोळीचं पाणी काढतोय गरम गरम. ASMR घे, ASMRच बोलतात ना.
आहे ना बॅकग्राऊंडला गणपतीची आरती.
मस्त 24 तास आहे, पाण्याला पण वास आहे. ती आमची शेती दाखव. आणि
सगळीकडे ग्रीनरीच ग्रीनरी आहे.
हा बाळाकाकांचा आमचा ड्रायर आहे. केळीची पानं आहेत, या केळीच्या पानातच आज जेवायचं 10 दिवस. हे जास्वंद आहे. इकडे बघितलं तर केळी धरली आहेत थोडी थोडी, अजून पिकली नाही आहेत. आणि त्याच्या मागे चिकूचं झाड आहे. इथे ही फुलं झाडं लावली आहेत काकांनी. आणि हे आमचं घर, पूर्वज स्मृती. काय म्हणतात त्याला? करंजा.
करंजी हिचे.
करंजाच बोलतात ना?
हो, गव्हाच्या करंज्या.
हो, करंजी.
म्हणजे तळणार ना?
तळलेले करंजी. हा, तळणार.
तळायच्या.
एकदा मी असे ना, मला बोलत नाही आधी मध्ये तू काय कर.
बोल बोल, काय नाही.
बोललं बोललं ते काय नाही.
एकदा मी असे पोळी करीत होते ना, तर सोने नुसतं माझ्या हातात टाकले, हे करत गेले. हा, किती लोकांनी हे केलं.
हा. आजचा हे काय नैवेद्य?
आजचा मेनू तळलेल्या करंज्या.
आजचं नैवेद्य तळलेले करंजी. हळू घे.
चुलीवरचा भात.
धर गं. हे धर, उघड.
हळू आता नाही.
हो.
भात बघ चुलीवर.
ते त्याच्यात चमचा मारून बघ असा
एवढा भात लागणार? हा, एवढा?
हा, तितको तितको पण पुराचो नाही बाबा.
खूप खूप आवाज यायला पाहिजे. तो चमचा.
हा,
हा, म्हणून पुरात तिचे हे करू.
हा हा,
का मारायचा असा?
मुरला मुरला.
झालो भात, झालो आता.
अच्छा, मारून बघायचा.
काढ ना ह्याचा फोटो, ह्याचा फोटो काढ ना.
हा, फोटो काढू.
हा, तुझा काढ.
<laughs> थांब, मी लांब जातो.
हा हा,
भातच दाखवते. हेचोच काढ, बकरीचो काढ, पक्को काढ.
अक्को काढू.
प्राची, मिक्सर कुठे आहे?
असे तळायचे आणि
हो, खुसखुशीत झाले पाहिजे.
एकदम खुसखुशीत व्हायला पाहिजे.
चांगले लाल व्हायला पाहिजे, कच्चे नाही ठेवायचे.
काय काय बनवला प्रसाद एवढे दिवस नैवेद्य देवाला? पहिल्या दिवशी?
पहिल्या दिवशी काय बनवलं?
एक दिवशी मोदक बनवले, एक दिवशी खीर बनवली, उदर केली.
हा. हा हा.
एक दिवशी
काय झालं हो?
गुलाबजाम.
गुलाबजाम.
गुलाबजाम पण झाले?
हो, हा गुलाबजाम.
काकी बोलतायत तर.
हा.
एक दिवशी मालपोळे बनवले आणि कामशंकरपाळे बनवले.
हा. शंकरपाळ्या. आणि आज हे
तळलेले करंजी.
आज करंजी, तळलेले करंजा.
तळलेल्या करंजा काम चालू आहे जोरात. हे कोणतं भांड आहे? भारी भांड आहे.
अरे पप्पाने
दादाने आणले.
हा,
पप्पाने ऑनलाईन मागवले.
ऑनलाईन?
पीठ मळायला.
पप्पाने
अरे
काय माहिती.
मागवले.
आणि काय काय युट्यूबवर बघतात ना.
हे ऑनलाईन मागवलंय?
हा मग
काय म्हणतात त्याला?
ह्याला आमच्याकडे अगोदर कोळमी म्हणायचं,
कोळंबी.
काय?
आता कोळमी म्हणू आम्ही.
कोळवी. हा.
पण एका काय म्हणतात ते क क काय काय क वरून नाव आहे.
काय माहिती.
हा, ते त्यांनी बघल्यानी मला म्हणतात जुनी भाषा
पहिले जुनी लोक वापरायची आपलं
तर काय होणार रे आपल्या मालवणी लोकांना कोळंबी.
कोळंबी
कोळमी.
हा.
ते आणल्यानंतर मग त्याने मी मग काय केलं, इतक्यात तेल आणि हळद सगळी लावून ठेवली, म्हणजे कलर येऊसाठी तो लावून घेऊन ठेवलं आणि त्याका 2 दिवस धुतलं. तुका सांगलंय ना चांगला धू, मी धुतलं नाही हळदीचा काय नाही तेलाचा. आणि 1800 रुपये आणि 200 आणि तो पाट आणले तो बघितलं तो 700 रुपये.
होय, मी म्हटलं काका तर सुरी होईल ते.
सूर्य हा नाही आम्ही हय ठेवला नाही
आता सुरी लाकडाची.
हो तर देवीच्या खाली ठेवल्याने ती फळी.
बघ ना, हय ठेवायचा आता.
हा.
हा, कापायचा
हे बघ, आणि हे पण त्याला ढवळायला, ढवळायचं.
आहे का बघ त्या डवळ्याला
लाकडाचं का आपण?
लाकडाचंच लाकडाचंच लागतं
लाकडाच्याच लागतात.
मस्त आहे.
हम्म.
पीठ ढवळायला.
आपण पण आपल्याकडे पण असाच आहे.
करंजो बिल ह्याच्यातून
पण हे थोडं फुलकट आहे.
तू ते त्याने काय करते
तसंच आहे आपलं पण.
हा करंजो लावायचे.
तू काय ढवळते?
भाजीला वगैरे.
जेवण भाजी.
A few inches later.
आम्ही आता जाऊन जेवतला म्हणून आम्ही जेवण करून येली ती सगळं.
चल ये.
अरे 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 तिथे हा, तिथे तिकडे ठेव.
आजी ठीक आहे ना.
अरे शेण कुठे हे घे.
हो ग, मी आता विचारलेलं आहे ना.
ती बोल माई आजीकडे भेटणार आहे म्हणून.
ती माई आजी म्हणे, माई आजी ते हे
अरे सवित आजी तिच्याचकडे आहे.
इसवड्याकडे बांगड्या पण कधी कधी चोर इसवड्याकडे हे बाई ते वडाकडे गो.
आम्ही ते हे ठेवतो ना वटपौर्णिमेचा.
हो वडाकडे. तू मस्तच वड केलास गो.
मस्त केली.
आता मूळ बरा गावला.
चल मायाजी उभा आहे कधीपासून, फोटोसाठी उभा आहे का काका? हो, फोटो मध्ये घेतोय तुला. हम्म.
आलोस कधी?
मी आलो काल काका.
काय Sanket कधी इलं?
फोटो मध्ये येणार. मी काल आलो.
अरे तोंड करा.
ही आमची मालवणी लोकांची गवळ.
8 वाजता.
हा.
पहिलं आम्ही शेणाने सारवतो, आता आम्ही रांगोळी काढतो. आता हे बघ, हळद, आगाडा, हे भाजी, पालेभाजी, हा भाजी समोर.
बोलताना घेऊन येतोय. भाजीचा मूळ काय तिरडो तिरडा.
हा, हा तिरडो, तिरडो, तुळस.
ते सांगतो. मराठीत बोला. नाही नाही, हिंदी मराठी मालवणी.
मराठी मालवणी.
ह्यो नारळ, ह्यो खण म्हणजे ह्यो इडो आणि ही ओटी गौरीची.
आता ही आमची प्राची रांगोळी काढते आहे.
आमची प्राची रांगोळी काढते.
रांगोळी काढता. आता त्या गवर आम्ही ठेवणार.
हा.
व्हिडिओ मध्ये तुम्ही येणार, तुम्ही सगळ्या जगावर जाताला.
ही आमच्या गौरीची तळी.
मला पण यायचं व्हिडिओ मध्ये.
हो, या ना.
निरागिरं, हळद पिंजर, हे अगरबत्ती, मांजर आणि नारळ तांदूळ.
आमचं पण येऊन दे. ए, अरे.
हा प्रसाद. ह्या तांब्यात हळदीचं पाणी घेतलं.
थोडी एकत्र
ए संकेत, माझं पण कुठे येऊ गया?
येणार.
आता गौरीकडे विडे ठेवले.
फुलं आहेत ते काय आहेत हो, फुलं आहेत.
तुला दोन बघा.
असं असं तिथे.
चोरून नेल्या कोणीतरी.
नाही नाही, ते आता कमीच फुलतले.
आता गौरीची पूजा करतात.
ते मी आणि
आणि कोणी
ती पण गेली माहेरी.
हो, संपत आता.
पाऊस आला, पाऊस.
अगं, पाऊस आला.
पाऊस आला, चला लवकर. थोडं भिजा.
ह्यो ना तांबयो.
आता गौरी घेऊन येते आहेत सगळ्या काकी.
आमच्या घरी लवण नेतो आता आज. रात्री आम्ही फुगडी घालणार आहोत.
सगळे आता गौरी घेऊन घरी चालले आहेत.
लाईट लाव गं तिथे जरा.
गेल्या शताब्दी कसा विचारलं नाही फोन करून सकाळ मग गडबडत नसते दोघी हो त्यांनी इकडे तिकडे परत भात केला इकडे ते सामान आणून गेलो गौरीचा.
ती कुठे आहे पण आता? होय, बरोबर.
असं सांगलं फोन करून.
चल चल चल, आता कने काढ. थांब थांब बघू. पुढे पुढे जा. हळू हळू हळू, जवळ जवळ लाव लांब नको पाहिजे, जवळ. तू नको जवळ.
पाय नको तो आपण साईडने.
तू नको जाऊ, तू असं.
पाणी भरूया ना.
लाइटिंग लाव लाइटिंग लाव.
म्हणत्या
आता आम्ही गवर गणपतीकडे आणून बसवले. आता नैवेद्य ठेवणार.
चणे आता रात्रीच गेले,
काय?
चणे रात्रीच गेले.
जाऊ दे आता, काय नाही, आता उद्या करू काय चालायचं.
काय वाटप केलेला हा.
वाटापाटी फ्रीज मध्ये ठेवतो. जा एक घेऊन जाऊ चौघांच्या एक बोल परत काय करतोय तुझ्याच्या.
<laughs> काकीला असते.
पहिलं कसं काय केलं तर प्रोसिजर सांग.
प्रोसिजर काय आहे?
पहिलं काय केलं? पुरण करायला
पहिला आम्ही नाही 5 किलो चणे आणले.
तुम्ही खाल्ले का?
चणे आणले आणि ते भरडले.
5 किलो तर भरडलेच कसे, आधी पहिल्यांदा भाजायला नको, ते भाजले उद्याने, ते आणले, ते भाजले, मग निवडले.
हा, भाजले, भरडले.
पहिले निवडले ना.
आधी नंतर निवडतात, कधी पण आधी नंतर नाही, नंतर पण निवडतात.
<laughs> मग आधी नाही निवडले?
हा, नंतर निवडले, नंतर ते आमच्याकडे जात असतं त्याच्या जात्यावर भरडले
दात्यावर भरडले. हा
जातर भरडले?
होत.
हा.
मग जात्यावर भरडून त्याची डाळ केली.
हा.
डाळ करून कोंडा एवढा आला तो टाकून दिला, म्हशीला घातला बंट्याच्या.
हो.
हा, दूध द्यायला, दूध देते ना दूध म्हणून. आणि बाकीचे ते चांगले आसडून बिसडून ते घरघंटीवर, ते बाजूला घरघंटी आहे
घरघंटीवर द्यायला
हम्म.
त्या घरघंटीवर दिले, त्याचं पीठ केलं.
त्याच्यामध्ये काय घातलं पिठामध्ये?
त्या पिठामध्ये काय घातलं, पहिले गूळ घातलं,
गूळ बारीक बारीक करून.
हम्म.
गूळ घातलं, खोबरं घातलं, वेलची घातली, तीळ घातले.
केलंय कोणी?
तिने पण मला माहिती आहे ना, मला पण आम्ही करतो दरवर्षी, ते आमचं माहिती आहे.
<laughs>
तीळ घातले, गूळ घालून ते जरासे मिक्सरला फिरवलं, कारण ते गुठळे असतात ना या गुळाच्या, ते झालं. आणि आता असं पीठ केलं. नंतर मैदा घेतला, जरासं तेल टाकलं डालडा, आणि ते त्याच्यात मीठ टाकलं आणि ते मळलं. आणि मैदा
तुम्ही डालडा करता, तुम्ही तुपात नाही करत.
आमच्याकडे आम्ही गरीब माणसं आहोत जरा, आम्ही नाही डालड्यातले तूप जास्त आम्हाला तूप आवडत नाही, आमच्या लोकांना तूप हा प्रकार जास्त आवडत नाही, म्हणून
थोडस, जास्त नाही.
हम्म.
आम्ही आणि ते पीठ मळलं आणि आता मैदा मळून ठेवला इथे.
हम्म.
हा दाखव.
पीठ मळून ठेवलं तयार.
हम्म.
आता नंतर आम्ही त्याचे ना
हम्म. एवढं पीठ किती बनवणार आहे?
हजारचे हजार तर आम्हाला लागतातच.
1000?
मग अरे
1000 का रात्रभर बनवणार आज?
भजनाला भजनाला
थोडं थोडं आम्ही करणार, हजार रात्रभर हजार नाही, आम्ही 2-3 वेळा करतो
कळलं मला.
एकदम नाही करत.
एकदम ना.
2-3 वेळा करायचं होतं.
आमचे होतातच 1000 700-800 तरी नाही हो.
हो.
मग
भरसाला आवडले कोण येणारा जाणारा.
भजनाला येणाऱ्या जाणाऱ्याला आम्ही करंजाच पुढे ठेवतो, आम्ही चहा देत नाही. तर लोकांना वाटलं रे करंजा, बेसनाच्या करंजा आवडतात, रव्याच्या म्हणणार आम्हाला नको.
आवडतात. हे असं वेली लावल्यात, म्हणजे तुम्ही बघत असाल आतमध्ये, हे बघा अशा लागल्यात. दोडकं बोलतात त्याला, दोडकं, ऑर्गॅनिक. बघा.
गाठ मारायची त्याला म्हणतात गाठ.
त्या गाठी सुटत नाहीत है ना
सुटतच नाही
सुटतात त्याला सुटतात पण ते तरी काय नाही होत.
करताना जेवण.
सुटलं तरी काय नाही.
वेगवेगळे पडणार ते. आता त्याला सगळं टाकणार, ढवळणार, फक्त हा आकार राहणार भाजीसारखा. आता टाकते वेळी पण तुला बघितलंस तू कुठे बनवतोय
नाही, हे नाही बघितलं.
आणि इथे आपलं सगळं असतं ना, गावची पानं.
विचारते चालू करायचे आहेत का? वहिनी, करंजी चालू करूची आहे?
किती चार पाच माणसं आलेत का? संध्याकाळची सीन बघाय भेटणार, मस्त भेटते ना, हिरवं हिरवं गार.
सांगू आता आम्ही गोळे करतोय.
हा, जोरात जोरात आवाज.
आता आम्ही गोळे करतोय, <laughs> करंजा करतोय गौरीसाठी.
हा. ह्या काकी लाटतायत, झाले तितके लाटून. सांगा आई.
आता ना हे लाटायला हे लाटून
लाटून घेतलंय.
आता आम्ही पाणी भरतो असं सांगा.
घेतलं. आता पाणी लावायचं आजूबाजूला, म्हणजे फुटणार नाही. सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, पण आमचं सांगते आता. हा, कोकणातलं स्पेशल.
कोकणातलं स्पेशल.
आता ही करंजी त्याच्यात पुरण घातलं, आता ही करंजी बंद करणार आणि चिरण्याने कापणार, चिरणं लावणार, आमच्या मालवणी सारखं चिरणार.
पाणी लाव.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, शेअर करा.
शेअर काकी, शेअर इम्पॉर्टंट आहे.
जेवढे भजनांचे आहेत त्यांचे करून येतंय की नाही सबस्क्राईब?
नाही.
वाटतात की नाही?
करायला पाहिजे
जितके जातोय भजनांना तेवढं सगळ्यांना सबस्क्राईब करायला लावा.
सगळ्यांना सांगायला पाहिजे.
ए बाबा, एवढा अपमान करू नको रे बाई, अपमान तर करतो.
व्हिडिओ आहे ना. आजचे भजनाला मिसळपाव आहे, सगळे प्लेट घेऊन बसले आहेत.
मिसळ घेऊन देतो.
हा,
मिसळ घेऊन दे. हे बाई, हे बघ, तू आता काय
मिसळ स्वतःच घ्यायची आहे.
तिकडे गेला का बघ आमच्याकडे भजनाला का.
बस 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 बस, थांब.
हा, आमच्याकडे भजनाला.
गरम झाला हात, हात गरम झाला खाली. बस. अशा प्रकारे पहिला दिवस संपला आहे. खूप मजा केली. काय काय केलं ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. पण हा एक दिवस संपला. करंजा केल्या. अजून काय काय केलं काकी आपण? करंजा केल्या आणि नॉर्मल जेवण केलं.
नॉर्मल जेवण केलं दोन टाइम.
करंजा दोन प्रकारच्या केल्या, पिठाच्या पण केल्या आणि गव्हाच्या पण केल्या.
सकाळी गव्हाच्या केल्या दोन.
सकाळी गव्हाच्या केल्या. मग आरती घेतल्या सगळ्यांच्या. आता
मी पण येते.
उद्या असणार भोवसा, पहिला असणार, तर तो मी कोणातरी व्हिडिओ घ्यायला सांगेन, because आमचंच असणार आहे काम. पण आतापर्यंत हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.